बामुरुड बुद्रुक तालुका भडगाव येथे गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचा शुभारंभ या प्रसंगी दीप प्रज्वलन करून सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. स्वागत गीताने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
घडो, स्वागत या सुजनांचे घडो, चरणी.
यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक सो पमाबाई व श्री आनंदा जानकीराम पाटील, सो गयाबाई व श्री सुखदेव देवचंद सोनवणे हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून Nanaso S D Patil sir, Annaso S T Patil sir, Abaso Sunil Patil sir, Annaso S S Mandole sir, Dadaso Ashok Santosh Khedkar sir, Bhauso Ravindra Raising Naik, Taiso Mandakini Nilkanth Patil, Taiso Sangeeta Sanjay Patil, Taiso Bharti Dhondu Baviskar, Taiso Ushabai Nana Chaudhari हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व कर्मचारी वृंदाचे सहकार्य लाभले.
सुखदेव सोनवणे या संस्थेचे अध्यक्ष म्हणून आमच्यासोबत असलेले सर्व मित्रपरिवार, आमचे या ठिकाणी स्टाफ, आमचे गुरुकुल इंग्लिश मेडिअम स्कूलचे प्राचार्य संतोष पाटील सर, त्यानंतर आमचे मार्गदर्शक अण्णासो एस टी पाटील सर, आमचे या ठिकाणी संस्थेचे सचिव संदीप पाटील सर व आमचे सर्व परि विद्यार्थी परिवार यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही सर्व मिळून गावासाठी काहीतरी करण्याचा एक निर् निर्धार केला. पंचक्रोशीत लहान मुलांना इंग्लिश इंग्रजीचं शिक्षण, त्यासोबत मराठीसोबतच इंग्रजी शिक्षण दिलं जावं यासाठी आम्ही एक छोटंखानी रोपटं लावलं. त्या रोपट्याचं आम्हाला वटवृक्ष करायचं आहे म्हणून आम्ही या ठिकाणी एक गुरुकुल की पूर्वीच्या काळी निसर्गाच्या ठिकाणी जाऊन, नॅचरल ठिकाणी जाऊन या ठिकाणी शिक्षण दिलं जायचं. चार भिंतींच्या आड या ठिकाणी आज तागायत शिक्षण दिलं जात आहे, परंतु आमचा हेतू आहे की चार भिंतींच्या आडच शिक्षण न देता या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी आपण भिंतींचंही आणि या नॅचरली शिक्षण म्हणजेच आध्यात्मिक असेल, शैक्षणिक असेल, अदर सांस्कृतिक असेल, सर्व क्षेत्रातलं शिक्षण आमच्या गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमधून आम्ही देण्याचा निर्धार केलेला आहे.
मी गुरुकुल इंग्लिश मीडियममधून व्हाईस प्रिन्सिपलमधून निवड झालेली आहे माझी. माझा हेतू असा आहे का ग्रामीण भागात डिसिप्लिन या नावाची वस्तू या नावामध्ये खूप काही पाळत नाही. डिसिप्लिन, उठणं बसणं, व्यवस्थित टायमावर येणं जाणं याची खात्री करून देणं हे मी पूर्णपणे लक्षात देईन आणि माझे जे टीचर स्टाफ आहे त्यांना मी चांगला गायडन्स करेन. जितकं चांगलं आम्ही देऊ शकतो तेवढं जास्त आम्ही शैक्षणिक तर देऊच, पण कल्चरल ॲक्टिव्हिटीही घेऊ याची खात्री करून देईन.
अध्यक्ष आहेत आणि सचिव आहेत संदीप पाटील सर आणि सुधाकर सोनवणे सर. आम्ही सगळे मित्रपरिवार एकत्र बसले असताना आम्हाला असं विचार झाला की शिक्षण क्षेत्रासाठी आपल्याला नेमकं काय करता येईल. गावामध्ये प्राथमिक शिक्षण आहे, गावातले काही जे मुलं होते ते तालुक्याच्या ठिकाणी इंग्लिश मिडियमसाठी जात होते, पण गावात जेव्हा फिरत होतो तेव्हा असं बरेच पालक सांगत होते की आपल्या गावात असलं तर आम्ही पाठवू, काही पालक काही विद्यार्थ्यांना ते पाठवू शकत नव्हते. मग एकत्रित विचार आल्यानंतर की गावासाठी काहीतरी करायचं, गावातल्या मुलांसाठी काही करायचं, मग वेगळा वेगळा प्रयत्न इंग्लिश मिडियम तर सुरू करायची, पण ती एक युनिक असेल, त्याच्यामध्ये काहीतरी अशा गोष्टी असतील की ज्या इंग्लिश मिडियममध्ये नाही आहेत त्या दिल्या गेल्या पाहिजेत. इंग्लिश मिडियमसोबत आम्ही मराठीचं शिक्षण, त्यानंतर सांस्कृतिक शिक्षण, कल्चरल प्रोग्राम, सायंटिफिक प्रोग्राम सगळ्या आयोजित करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न आमचा चालू असेल.